L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
थांब, तेच विचारलंय बघ, तू जरा थांब ना, बोल दे ना जरा. काय बघत मध्ये बोल जरा, ऐक ऐक तू थोडासा. तू तू नंतर काय मत मांड.
नमस्कार, नाव काय?
माझं नाव प्रकाश कामटकर, खानगाव.
हां हां. तर याच्या आधीच्या बऱ्याच तुम्ही झेडपीच्या, पंचायत समितीच्या निवडणुका पाहिलेल्या असतील. काय वार आहे आता सध्या आपल्याकडे?
नाही, सध्या वारं विकासाचंच आहे. विकास काम जो करील त्याचंच वारं आहे.
हम्म, हम्म,
विकास कामाच्या बाबतीत आता तुम्ही सर्वांशीच बोलले, त्यांच्यात तुम्ही जेवढे उमेदवारांची नावं सांगितली त्यात प्रामुख्याने व्यक्ती म्हणून आशाताई बुचकेचं काम चांगलंच आहे, परंतु पक्ष म्हणून आम्हाला ते पक्षाची जे आमचं पक्षाचं वैयक्तिक मतदान आहे ते व्यक्ती म्हणून होईल, पक्ष म्हणून अजिबात नाही.
हम्म, हम्म, हम्म,
याचं कारण असं आहे, भाजपच्या या पक्षाने शेतकऱ्यांची मुठमाती दिली पूर्ण, त्यामुळं शेतकरी काय भाजप पक्षावर पूर्ण नाराजी.
हम्म, हम्म, हम्म,
पण ताईचं काम चांगले असल्यामुळं लोक ताईच्या पाठीमागं राहतील.
हम्म,
तर त्या मानाने अतुल शेठ बेनकेंचं कामसुद्धा गावात भरपूर आहे बरं का.
हम्म,
आम्ही मुळात राष्ट्रवादीचं काम करणारी माणसं आहे, पण ताईचं काम चांगलं असल्यामुळं ताईकडून आम्ही
बेनके आमदार नाही दादा, त्यांच्या पक्षात असेल काय बोला.
नाही नाही ऐकून घे, थांब थांब, तेच विचारलंय बघ, तू जरा थांब ना, बोल दे ना जरा. काय बघत मध्ये बोल
नाही, पण मी बेनकेंच्या बाबतीत आपलं मत चांगलं आहे, पण ते आता माणूस खाली कोण देतात त्या पक्षाचा.
जरा, ऐक ऐक तू थोडासा बोल.
बर बोला बोलू.
तू तू नंतर काय मत मांड. तर त्यांच्या बाबतीमध्ये अतुल शेठच्या बाबतीत त्यांचं काम झालेलं आहे आमच्या गावामध्ये.
हम्म,
त्यांची कामं त्यांनी दिलेला उमेदवाराचा विचार करून मतदान होईल. पण आज कसं नक्की सांगता येईल कोण काय, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये ताईचं काम चांगलंच आहे, त्यामुळं बऱ्याच लोकांचा कल त्या बाजूने दिसतोय, एवढंच, बाकी काय.
हम्म, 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 हम्म. तर दादांसोबत आपण बातचीत केलेली आहे की विकास कामं पाहून खानगाव गावातील जे मतदार आहेत ते त्या ठिकाणी मतदान करतील, कारण की ज्या व्यक्तीला आपण निवडून देणार आहे, कोणी असो, मी काय कोणाचं नाव घेणार नाही, तर त्यांना आपल्या गावच्या विकास कामासाठी जर योगदान दिलं तर त्याच्या पाठीमागे शंभर टक्के गावच्या नागरिकांनी, मतदारांनी तिथे ठामपणे केलं पाहिजे.
करतील, केलं पाहिजे, केलंच पाहिजे, बरोबर बरोबर. बाकी काय.
हा, तर या ठिकाणी असा ज्येष्ठांचा हा कल आपल्याला दिसून येतोय. आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात आणि सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर दादा आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा नमस्कार, एल डी टी व्ही मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
हा बोला ना.
दिवाळी संपली,
हा आता इलेक्शनचं वारं चालू आलंय.
दिवाळीत फटाके फुटले, आता
फुटले फुटले, आता राजकारणाचे फटाके फुटणार आहेत.
राजकारणाचे फटाके फुटणार आहेत.
हा.
तर कोणता उमेदवार आपल्याला इकडं तुल्यबळ वाटतो? कारण तुमचं गाव नव्यानं सावरगाव कुसूर झेडपी गटात.
नव्याने जरी सावरगाव कुसूर गटामध्ये गेला असन तरी जिल्हा परिषदेला आणि आज जो उमेदवार बुवा संतोषदादा चव्हाण आहे, गुलाबशेठ पारखे आहेत, ashatai बुचके आहेत, त्याहीपेक्षा आमच्या गावाचा विकास जवळजवळ पंच्याहत्तर टक्के ashatai बुचके यांनी केलेला आहे.
हा.
त्याच्यामुळं नाही जरी म्हटलं तरी पन्नास टक्के गावचं मतदान आशाताईंना फिक्स आहे.
हम्म.
आणि बाकी जर बोलायचं गेलं तर मग अतुल जे बेनके आमदार होते त्यांच्या पाठीमागे आमचं गाव पण आहे, कारण पूर्ण पूर्वीचं राष्ट्रवादीचं गाव आहे.
हम्म.
पण आज विकास आशाताईंनी केल्यामुळं आजच्या दृष्टीनं हे मतदान आशाताईंनाच होईल हे शंभर टक्के.
हम्म. आता ही जी निवडणूक होती म्हणजे पक्षभिक्षा कोणी काय पाहणार नाही, जो विकास करणार.
नाही नाही, पक्षपेक्षा नाही, माणसं बघून कार्यक्रम आहे, माणसं बघून कार्यक्रम होणार आहे. जी माणसं आमच्या गावचा विकास करतील किंवा इतरांचा इतरही गावांचा करतील, अशा माण आशाताईंची कामं तालुक्यामध्ये भरपूर आहेत.
एक प्रश्न विचारायचा होता, गुलाबशेठ पारखे जे आहेत ते इथे करंट राहिलेले आहेत, मागच्या झेडपीला मेंबर होते, ते आता राष्ट्रवादीत जाणार आहेत.
बोला ना. नाही, आमचा आमचा जाऊ दे
म्हणजे तुम्ही अतुलदादा बेनकेंचं नाव घेतलं म्हणून सांगतो.
नाही, आमदार केला अतुल दादा, जिल्हा परिषदेला आशाताई, ठरलेलं फिक्स फिक्स, त्याच्यात बदल नाही, ह्याच्यात नाही बदल.
हा, ठरलेलंच आहे, ह्याच्यात बदल नाही.
उद्या म्हणजे कु दुसरा कुठला आमदार आला तरी अतुलदादा शंभर टक्के मतदान, पण जिल्हा परिषदेला आशाताईंना मतदान हे शंभर टक्के. ते वे पक्ष बघून मतदान नाही होणार आहे, व्यक्ती बघून मतदान होणार आहे आणि कामाच्या दृष्टीनं होणार आहे. तालुक्यात आशाताईंची कामं चांगली आहेत, त्या दृष्टीनं मतदान आशाताईंना होणार आहे.
खरं तर जिल्हा परिषदेची ही निवडणूक आता पुण्यात पार पडणार आहे आणि ही जिल्हा परिषदेची निवडणूक पार पडत असताना काही दादांनी बोलून दाखवलं की पक्ष म्हणून आम्हाला भाजप जरी आवडत नसला तरी सुद्धा व्यक्ती जो आहे त्याच्याकडे पाहून आम्ही मतदान करणार आहे. जो आमची विकास कामं तो कोणत्याही पक्षाचा असो त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार. आमदारकी असेल तर बेनके, झडपी असेल तर
आशाताई, आशाताई म्हणजे पक्ष म्हणून नाही, पण आशाताईंचं हा माणूस आणि त्या त्या पूर्वी शिवसेनेमध्ये होत्या, त्यामुळं सेनेची म माणसं आहेत.
माणूस माणूस पाहूनच. हां
पण आज पक्ष म्हणून कार कार्यक्रम नाही होणार, ताईंचं कार्य म्हणून का मतदान होणार आहे.
हां कार्य म्हणून.
हो, कार्य म्हणून
तर ही अशी भावना या ठिकाणी.
दाखले बरं का, पक्ष म्हणून इथं गावात नाही, आता
नाही,
हां
इथं व्यक्ती म्हणूनच आहे बरं का.
व्यक्ती म्हणून मतदान
हां हां
पक्ष जसा भाजप आहे ना, म्हणजे आमच्या डोक्यातच बसत नाही, डोक्यातच नाही.
डोक्यातच नाही.
शून्य.
नाही नाही, शून्य शून्य पार एकदम शून्य,
<laughs>
शून्यपेक्षा नगण्य.
एकदम शून्य, दोन.
तर ही अशी परिस्थिती आहे की प्रत्येक नागरिकाचं इथं बोलत असताना जाणवलं आहे की पक्ष अजिबात नाही, जो विकास करणार त्याच उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार.
भाजपनी काहीच केलेलं नाही शेतकऱ्याचं.
ही भूमिका इथे खानगावच्या नागरिकांची आपल्याला दिसून येते.
भाजप पक्षाने कंबरडं मोडलंय जनतेचं.
व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गोलपसह मी Laxman Datkhile, L D T V Marathi, Khangaon.
L D T V Marathi प्रस्तुत "मी मतदार बोलतोय" या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.